नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज मी अगदी वेगळ्या पद्धतीने बटाटा घालून मस्त चमचमीत अशी मेथीची भाजी बनवली आहे. मेथीची भाजी बनवताना मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, त्या वापरून जर मेथीची भाजी बनवली तर अजिबात कडू लागणार नाही आणि लहान मुलंही एक चपाती खात असतील तर या भाजीबरोबर दोन चपात्या खातील. चला तर असेच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चमचमीत बटाटा मेथीची भाजी बनवण्यासाठी कोवळ्या देठासहित भाजी निवडून घेतली, त्यानंतर दोन वेळेस स्वच्छ धुवून घेतली आणि मिठाच्या पाण्यातून एकदा धुवून घेतली. त्यानंतर पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर भाजी कट करून घेतली. भाजी कट केल्यानंतर भाजीमध्ये पाणी राहिलं तर भाजी कडवट बनते, त्यामुळे पूर्णपणे पाणी नितळून घेतल्यानंतर भाजी कट करून घ्यायची. भाजीमध्ये कोवळे देठ घेतले आहेत, त्यामुळे भाजी बारीक कट करून घ्यावी लागेल. त्यानंतर दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले आणि मीडियम आकारामध्ये कट करून घेतले. अगदी बारीक कट केले तर भाजीचं स्ट्रक्चर चांगलं दिसत नाही, त्यामुळे मीडियम आकारामध्ये अशा पद्धतीने कट करून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये चार चमचे तेल घेतले. तेल चांगले तापले की गॅसची फ्लेम मीडियम केली आणि एक चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलल्यानंतर दीड चमचा बारीक कट केलेला लसूण, अर्धा चमचा बारीक कट केलेले आले, दोन कट केलेल्या मिरच्या चांगल्या परतून घेतल्या. लसणामुळे मेथीच्या भाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे लसूण मी जास्त वापरला आहे. आले आणि लसूण तेलामध्ये एक मिनिटासाठी परतून घेतले आणि यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक कट केलेले कांदे ॲड केले. कांद्यालाही हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर यामध्ये कट केलेला बटाटा ॲड केला. तेलामध्ये कांदा अगदी लालसर होईपर्यंत भाजला नाही, कारण बटाटा ॲड केल्यानंतर बटाटा अगदी सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे, त्यामुळे बटाटा सॉफ्ट होईपर्यंत कांदाही चांगला भाजला जातो. आता बटाटा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये एक बारीक कट केलेला टोमॅटो ॲड केला. आता टोमॅटो बटाट्यामध्ये चांगला मॅश होण्यासाठी आणि शिजण्यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केले आणि अर्धा चमचा हळदी पावडर ॲड केली. थोडंसं परतून घेतला आणि यावरती झाकण लावून मंद आचेवरती चार ते पाच मिनिट ठेवून दिलं. चार ते पाच मिनिटानंतर टोमॅटो मस्त शिजला आहे आणि बटाट्यामध्ये मॅश झाला आहे. आता यामध्ये एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर ॲड करू आणि मंद आचेवरतीच हे मसाले एक मिनिटासाठी परतून घेऊ. आता या स्टेजला बटाटा शिजला आहे का ते चेक करा. जर शिजला नसेल तर दोन चमचे पाणी ॲड करून बटाटा चांगला सॉफ्ट होईपर्यंत वाफवून घ्या. पण मी येथे जे भाजी बनवत आहे यामधील बटाटा चांगला शिजला होता, त्यामुळे मी पाणी ॲड केलं नाही. जर पाणी ॲड केलं तर चांगलं तेल सुटेपर्यंत पाणी आटवून घ्यायचे आणि त्यानंतरच भाजी ॲड करायची. आता सर्वात महत्त्वाचं, भाजी ॲड केल्यानंतर यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, त्याचबरोबर झाकणही लावायचं नाही.
तर पाणी घातल्यामुळे मेथी कडवट बनते आणि झाकण लावलं तरीही मेथीला पाणी सुटतं आणि भाजी कडवट बनते. त्यामुळे झाकण न लावता मंद गॅसवर तीन ते चार मिनटं भाजी परतत छान शिजवून घेऊ. आणि चार मिनिटानंतर सर्वात शेवटी भाजीचा स्वाद वाढवण्यासाठी एक चमचा बटर ॲड केले. बटर नसेल तर साजूक तूप एक चमचा ॲड केलं तरीही चालतं. तर या बटर किंवा तुपामुळे भाजीचा स्वाद अजून दुगना होतो आणि भाजी मस्त टेस्टी बनते. आणि अगदी शंभर टक्के गॅरंटेड ही भाजी अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल, तसेच अजिबात कडूही बनणार नाही. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी बनवल्यानंतर कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कशी बनली होती ती. Thank you, bye bye.